तर नमस्कार मंडळी, मी स्नेहा पाटील माझ्या चॅनलवरती आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर थोडासा अंधार पडलेला आहे कारण लाईट गेलेली आहे आणि टन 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 आवाज कुठून येतोय पहा. राजवीर पितोय दूध, तर तो कसा साखर विरघळण्यासाठी हलवतोय बघा. दूध विरघळली का साखर? <laughs> विरघळली. दूध फटाफट पिऊन दाखव. Good boy. तर राजवीर पाहता फटाफट फिनिश करतोय सगळं दूध. तर दुपारचे 12:30 वाजलेले आहेत. माझी सगळी कामं आवरलेली आहेत आणि मेन म्हणजे घरामध्ये आता कोणी नाही आहे, राजवीर आणि मी आहे आणि मंदाताईही गेलेले आहेत गावी आणि आत्याही आमच्या सकाळ सकाळी गेलेले आहेत गावी, ऋषाताई गेलेले आहेत शेतामध्ये आणि मुलं सगळी गेलेले आहेत स्कूलला, सरही गेलेले आहेत. मग राहिलो कोण? राजवीर आणि मीच. होय ना राजवीर? सो आम्हाला थोडंसं होतंय बोर, त्यात आणि लाईटही नाही आहे. काय बोर होतंय नाही? आणि तर राजवीरला दूध पिऊन बघा कशी मिशी आली आहे. आली का मिशी? <laughs> तोंड पुसा. अरे वा वा वा, शाबास शाबास. सगळं संपवलेलं आहे दूध राजवीरने. राजवीर नाही कधी दमवत, आहे की नाही? तर आज ब्लाऊज शिवण्यासाठी मी घेतलेली आहे सुट्टी, कारण मशीन आहे वरती, राजवीरला झोपावं लागतं खाली आणि मेन म्हणजे पिण्याचं पाणीही सुटणार आहे. मग मी जर वर गेलं तर प्यायचं पाणी आलेलं कळणार नाही, म्हणून मी आज मला खालीच थांबावं लागणार आहे. त्यामुळं ब्लाऊज शिवता येणार नाहीत आज काही. सो म्हणलं आज आपण ब्लॉग स्टार्ट करावा. तर आत्ता हो काय देऊ? तू बोलणार आहे का? तू बोल. आता राजवीर निंदी निंदी करणार होय की नाही? झोपणार ना तू? बरं सगळ्यांना 1 to 10 पर्यंत म्हणून दाखव तू.
1 2 3 1 2 3.
मोठ्याने.
1 2 6 7 9 10.
हां <laughs> बघितलं का? मधले 5 6 सगळं खाऊन लाग, डायरेक्ट 7 8 9 10, होय की नाही? होय. <laughs> तरी तो आता सगळे ॲनिमल्स फ्रुट्स नेम ओळखतो सगळे. तू काय बोलणार आहेस बोल ना. बरं 2 मिनिट्स मी बोलून देते. 2 मिनिट्स. बरं बरं बोल. हां, इथला अंगठा काढ ना, तू दिसणार कसा? हां.
तर राजवीर तर काही बोलणार नाही, नुसताच कॅमेऱ्याकडे बघत राहणार आहे. तर आदल्या दिवशी आत्तींनी नव्हण भाजलेलं होतं. तर नव्हण म्हणजे नेमकं काय हे मी तुम्हाला दाखवते. छोटंसं शूट घेऊन ठेवलेलं आहे मी, ते यामध्येच क्लिप ॲड करते.
आता सगळं काम आवरलेलं आहे, आराम भेटेल आणि थोडासा पेपर वाचेन. आणि राजवीर पहा कसा दमवतोय.
मोबाईल घ्यायचा नसतो छोट्या बाळांनी. राजवीर चेअर कुठे आहे? छोटी छोटी चेअर कुठे आहे राजवीरची बाबांनी दिलेली? इकडे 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 बोट जाई ना माझ्या तिकडे. इकडे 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 गेलं गेलं गेलं. <laughs> तिकडे आहे राजवीरची चेअर. तर चला थोड्या वेळाने भेटते मी.
तर हे पहा नव्हाण जे आत्तीने आदल्या दिवशी भाजलेलं होतं, तर लाह्या भाजून घेत आहेत. याला काहीतरी झेलाऱ्या असं वगैरे म्हणतात, ते बारीक ज्वारी असते ते झेलाऱ्या असं इकडं म्हटलं जातं. आणि हे चटचट उडतायत बघा, आत्ती अशा कापडाने भाजतायत. तर त्यासोबतच आत्तीने घेतलेले आहेत भाजण्यासाठी शेंगदाणे, हरभरा. आणि हे किती छान फुललेले आहेत बघा. तर सायंकाळी हे सगळे एकत्र करणार आहेत. तर आता हे एकत्र करायचं प्रोसेस चालू आहे. तर आता हे सगळ्या लाह्या भाजलेल्या आहेत त्या घेतलेल्या आहेत. हे सगळं आत्ती घोळून घेत आहेत. आणि सोबतच चालू आहे TV. Serial पाहत असाल तर तुम्हाला लगेचच कळेल की ही भूमीची सिरियल चालू आहे. त्या सिरियलचं नाव काय मला कमेंटमध्ये सांगा. तर राजवीर बघा मध्ये आधी त्रास देतोय. तर आता यामध्ये चिरमुरे देखील मिक्स करायचे आहेत, तर ते देखील आत्ती घोळूनच घेत आहेत. तर हे बघा मध्येच खाण्याचं काम चालू आहे राजवीरचं.
तर मुलींनी खाल्लेल्या उष्ट्या लाह्या त्या दिवशी नागपंचमी दिवशी नागाला व्हायचं असतं असं म्हणतात, पण ते का ते माहीत नाही, पण असं ऐकण्यात तर आहे. तर त्यानंतर आत्तीने यामध्ये ॲड केलेले आहेत भाजलेले खारे शेंगदाणे. तर राजवीर पहा उत्तमरित्या सगळं काही मिक्स करतोय. यानंतर आत्तीने घातलेले आहेत भाजलेले हरभरे.
काय हरभरा आहे.
हरभरा.
आत्ती आता ॲड करतायत फरसाणा. अशी आधी प्रथा किंवा असा एक खेळ होता ते मला आत्ता आत्ता समजलं. तर इकडे गावाकडे ना मुलं एकत्रित येऊन विंचू शोधायचे आणि त्या विंचूच्या नांगीला दोरी बांधत असायचे. आणि मुली जेव्हा अशा लाया घेऊन खेळ खेळायचे तेव्हा ही मुलं त्यांच्याजवळ जायची आणि लाह्या आम्हाला खायला द्या, नाही तर हे तुमच्या अंगावरती सोडणार, विंचू तुम्हाला चावेल. या मग मुली भीतीने ना त्या लाह्या आपल्या जवळच्या खायला वगैरे मुलांना द्यायचा. असा एक खेळ होता तो समजला मला. हा तर मी सिटीत कधी पाहिलाच नाही, पण खरं तर आता सांगायला वाईट वाटतं, पण खेडेगावात देखील आता ही प्रथा कमी म्हणण्यापेक्षा आता ही पाहायलाच मिळत नाही आहे. तर आमच्या गावामध्ये पहा ही नवीन कचरा गाडी चालू झालेली आहे. यामध्ये ओला कचरा सुका कचरा वेगवेगळा केला जातो आणि यामुळे आमचा परिसर, आमचं गाव स्वच्छ राहण्यास मदत झालेली आहे. मंडळी, या पावसाळ्यात लावलेली मी झाडे फुले तुम्हाला दाखवते. तर हे गौरीची फुलं आहेत आणि हे गौरीचं झाड गणपतीच्या सीझनमध्येच येतं. त्यानंतर हे शोचा वेल आहे, जे राजवीच्या गाडीचं <laughs> बकेट पाठीमागचं खराब झालं होतं, तर त्याचा उपयोग मी असा केलेला आहे. हे I think चिनी गुलाब आहे आणि तुम्हाला काय याचं वेगळं नाव माहीत असेल तर तेही सांगा. आता याला छोटी छोटी फुलं येत आहेत पहा, कळी वगैरे दिसते तुम्हाला. तर हेही एक झाड लावलेलं आहे मी. त्यानंतर हे मी खूप दिवसापूर्वी आणलेलं चाफ्याचं झाड आहे आणि हे छोटंसं जे एक पान दिसतंय ना, ते आम्ही ट्रीपला गेल्यानंतर एक आणलेलं झाड आहे. म्हणजे त्याचं बी होतं ॲक्च्युली, त्याचं एक पान आलेलं आहे, शोचं आहे ते झाड आणि हे चाफ्याचं आहे. मी याला वाट बघते याला कधी एकदा फुलं येत आहेत. त्यानंतर मी इकडं लावलेलं आहे मनी प्लांट. अजून याचं म्हणजे मला नेमकं समजत नाही आहे हे काय जगतं आहे की काय होतं आहे काय माहिती आहे. आणि इकडे झेंडू लावलेला आहे, तो मला आज सरांना सुट्टी आहे, सो मला हेही आज झाड लावायचं आहे. तर असा होता आजचा एकंदरीत व्लॉग. पण शेवट मी सांगणार आहे स्वामी बोल. तो स्वामी म्हणतात की प्रत्येक क्षणाला सुख असेलच असे नाही आणि प्रत्येक क्षणाला दुःख असेलच असे नाही. सुख आणि दुःख हे तर येतच राहणार, पण जो आमच्या सेवेत असेल त्याला दुःखाची सामना करायची पाठबळ मात्र आम्ही नक्कीच देणार. भेहू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.